धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. एक फूल, एक फूल. सोलापूरची ताई लेक ही आहे मोठी फेक. पूरग्रस्त शेतकऱ्यांचा अपमान करणाऱ्या प्रणिती शिंदेचा. सोलापूरची ताई लेक ही आहे मोठी फेक. सोलापूरची खासदार फुल गेट वेल.
सुदैवानं सोलापूरच्या खासदार झालेल्या प्रणिती शिंदे यांनी महाराष्ट्रात जी अतिवृष्टीची परिस्थिती निर्माण झाली होती, शेतकऱ्यांचं अतीव नुकसान झालं होतं, त्या दुःखात सहभागी होण्याऐवजी आदरणीय खासदार ताईंनी हे अतिवृष्टी सरकार निर्मित आहे असं बेताल वक्तव्य करून शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम केलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रभाऊ फडणवीस यांनी आवाहन केलं की त्यांच्या मानसिकतेवर झालेला परिणाम आणि त्यांना एक फुल गेट वेल सून हे त्यांच्यासाठीच फार पूरक आहे. आदरणीय ताईसाहेब, आपण सोलापूर जिल्ह्याच्या खासदार आहात. आपण जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये अतिवृष्टीची परिस्थिती असताना आपण आपल्या पक्षांना आपल्याला जी जबाबदारी दिली आहे, बिहारमध्ये जाऊन आपण निवडणुकीची मजा घेतात आणि सोलापूर जिल्ह्यातला शेतकरी सजा भोगतोय. तर आदरणीय ताईसाहेब, आपल्या मानसिकतेत थोडासा बदल करा. आपण देशाचं गृहमंत्रीपद भोगलेले आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेब यांच्या कन्या आहात. त्यांच्या प्रतिमेला खासदार या पदाला शोभल अशा पद्धतीचं वर्तन, वागणूक आपली असावी अशी आमची माफक अपेक्षा होती. पण ताईसाहेब, आपल्या मानसिकतेत काही बदल दिसत नाही. आपण खासदार झाल्यापासून बेताल वक्तव्य करणे आणि कायम मीडियासमोर चमकोरी करणे या पलीकडे आपलं काम दिसत नाही. आदरणीय ताईसाहेब, आपल्याला एका बौद्धिक क्लासची गरज आहे आणि रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी आमची ठाणे जिल्ह्यात आहे. आपण त्या ठिकाणी सगळ्या पक्षांच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना प्रशिक्षण दिलं जातं. त्यांच्या बौद्धिकमध्ये चांगली सुधारणा होईल याकडे लक्ष दिलं जातं. तर आपण ताईसाहेब एखादा क्लास बौद्धिकचा त्या रामभाऊ म्हाळगीमध्ये जॉईन करावा अशी आपल्याला विनंती आहे.